बघा, नमस्कार, Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुनश्च मनापासून स्वागत करतो. बघा, आज प्रत्येक परीक्षा असो, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, लिपिक असेल, इतर सरळ सेवा असेल किंवा एम पी एस सी असेल, याच्यामध्ये मराठी हा विषय आहेच आणि पोलीस भरतीला तर असतोच. म्हणून मित्र हो, पोलीस भरतीच्या दृष्टीने का नाही हो, पण मी काय केलं आहे की तुमच्या समोर मराठी जो आहे चांगल्या पद्धतीत आणि सुटसुटीत भाषेत आपण काय करणार आहोत, सोडवणार आहे. बघा, पहा प्रश्न कसा आहे, मिक्स मराठी आपण वेगवेगळे, पण तुम्हाला सोल्युशन चांगल्या पद्धतीचं आपण सांगणार आहोत आणि तुम्हाला पण बघा कशा पद्धतीत सोडवायचं, काळजीपूर्वक लक्ष द्या. असा प्रश्न जर आला, सुभाष चंद्रांनी पहा, सुभाष चंद्रांनी विषय बदलला, वाक्यातील प्रयोग ओळखा, असा प्रश्न आला तर नेमकी याला कोणत्या पद्धतीत आपल्याला वाटतं की नेमकी आता मारायचं काय. ज्यावेळेस पहा तुम्हाला सांगतो आपण, आता हा घटक असेल प्रयोग मधला, कशामधला प्रयोग समजून राहिला. आता प्रयोगामध्ये खरं तर म्हणलं तीन प्रकार महत्वाचे आहेत, जसं की तुम्हाला सांगितलं, एक कर्तरी प्रयोग, दुसरा कर्मणी प्रयोग आणि तिसरा भावे प्रयोग. पहा असा प्रश्न आला, जसं कर्मणी भावे कर्तरी असा तर आहे, तर अकर्मक भावे तर हा वेगळा म्हणजे वेगळा पर्याय आहे. याच्यामध्ये काय केलं आपण बघा, बबलू लक्ष दे, पहा याच्यामध्ये कशा पद्धतीत आपल्याला कस आपल्याला वाटेल की बा हे उत्तर असेल ते उत्तर असेल, तर नेमकी सोडवायचं कसं. आता किती जणांना वाटतं बा याचा कर्मणी किंवा भावे कर्तरी असेल. बघा पहा, माणसाला का वाटतं की बा वाचलं नाही ना तर करायचं तरी कसं. पहा कर्तरी याच्यामध्ये दोन प्रकार पडतात, पहा लक्ष द्या, एक सकर्मक आणि एक अकर्मक. पहा याचा खरा उत्तर सांगून देतो म्हणजे ताकी तुम्हाला बाकीच्या गोष्टी समजून जाईल. पहा सुभाष चंद्राने विषय बदलला, वाक्यातील प्रयोग ओळखा, कर्मणी भावे आणि कर्तरी प्रयोग. तर याचं उत्तर आहे बाबा कर्मणी प्रयोग. काय आहे? कर्मणी प्रयोग. पहा लक्ष द्या कशा पद्धतीमध्ये. पहा सकर्मक वाक्यामध्ये सकर्मक कर्तरी असेल, अकर्मक कर्तरीमध्ये सरळ सरळ याच्यात याच्यात काय असतो सकर्मक मध्ये, याच्यात कर्ता असतो आणि याच्यात कर्म असतो, ध्यानात घ्यायचं. कर्ता असेल आणि कर्म असेल दोन्ही कशात असतात, प्रथमेत. कशात असतात? प्रथमेत. ध्यानात घ्यायचं. जर अकर्मक वाक्यात याच्यात कर्ता असतो, याच्यात काय असतो? कर्ता असतो, पण कर्म नसतो. ध्यानात घ्यायचं. कर्त्याची क्रिया कर्त्यावरच येऊन जर थांबली तर सरळ सरळ वाक्य काय असतो? अकर्मक वाक्य समजायचं. म्हणून काळजीपूर्वक लक्ष द्या. बा लक्ष द्या, समोर या, तुम्ही समोर बसा रे, ऐ समोर या, बसा इकडे समोर, समोर या. सरळ सरळ आता कर्मणी प्रयोगामध्ये, कर्मणी प्रयोगाचे आपण समजा जवळपास पाच प्रकार पडतात असं आपण म्हणतो. पण बा लक्ष द्या, कर्मणी प्रयोगामध्ये जर तुम्हाला एक थिअरी तुम्हाला सांगून राहिली, याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारतात कसं पहा, याच्यामध्ये आपण प्रकार जर बघितले तर पहिला प्रकार आहे प्रधान कर्मणीचा, दुसरा रे सांगा प्रधान कर्मणी नंबर एक.
प्रथम प्रधान कर्म झाला. कर्म कर्तरी.
चला हे ते नंतरच आहे बघा.
नवीन कर्म, नवीन कर्मणी ना,
चला चला नवीन कर नवीन
कर्मणी त्यालाच कर्म कर्तरी म्हणतात.
हा त्यालाच नवीन कर्मणीला कर्म कर्तरी म्हणतात, ध्यानात घ्यायचं, कर्म कर्तरी.
कर्म कर्तरी कर्तरी
त्याच्यानंतर पुराण.
पुराण कर्मणी,
आता पहा तुम्हाला सो सोप्या भाषेत सांगतो, पुराण. त्याच्यानंतर
शक्य कर्मणी
शक्य आणि पाचवा चारच पाच आहे ना, नवीन पुराण.
झालं. प्रधान करतो नवीन कर्मणी पुराण शक्य झाले ना.
हा चला लक्ष द्या, प्रधान कर्मणी मध्ये सांगा पा प्रधान कर्मणी याच्यामध्ये सरळ सरळ प्रधान पा नवीन कर्मणी, नवीन कर्मणीमध्ये काय होतं, कर्त्याला कोणता प्रत्यय लागला जातो?
त्याच्यात कडून पडते.
कडून. पा काय लागला जातो? कडून प्रत्यय लागला जातो. पुराण, पुराण मध्ये का तो काय कर्म करी जे जे लघु लेखनाने ज्याच्यामध्ये पूर्वीची घटना तुम्हाला दर्शवली असते त्याला पुराण म्हणतात. आणि शक्य ज्याच्यात शक्यार्थ दर्शवला असतो त्याला शक्य कर्मणी. पण याच्यामध्ये याच्यामध्ये लक्षात ठेवा, या कर्मणी प्रयोगामध्ये सरळ सरळ याच्यामध्ये कर्ता असतो आणि कर्त्याला विभक्ती प्रत्यय असतो, ध्यानात घ्यायचं, कर्त्याला विभक्ती प्रत्यय असतो. काळजीपूर्वक, कर्त्याला विभक्ती प्रत्यय असतो, पा कर्त्याला विभक्ती प्रत्यय असतो, पण याच्यात प्रत्यय नसतो, कर्ता कर्म असतो, याच्यात मध्ये बी कर्ता असतो पण कर्त्याला विभक्ती प्रत्यय असतो आणि कर्म हे प्रथम येत असतात. पा कर्त्याला विभक्ती प्रत्यय आणि कर्म कर्म प्रथम येत असतो, ध्यानात घ्यायचं. कर्म काय असतो? प्रथम येत असतो. भावे प्रयोगामध्ये कर्ता असतो आणि कर्म असतो. सरळ सरळ सांगतो तुमच्या भाषेत, कर्त्याला विभक्ती प्रत्यय असतो, आणि याच्यामध्ये कर्त्याला विभक्ती प्रत्यय असतो आणि कर्माला बी विभक्ती प्रत्यय असतो. कर्माला आणि कर्त्याला काय असतो? विभक्ती प्रत्यय. ध्यानात घ्या, कर्त्याला आणि कर्माला जर विभक्ती प्रत्यय असेल तर सरळ सरळ भावे प्रयोगाचं वाक्य होतो, ध्यानात घ्यायचं. आणि आकर्मक भावे जर म्हणलं तर सरळ सरळ बाबा आकर्मक भावेमध्ये सरळ सरळ काय केलं जातं? कर्त्याला विभक्ती प्रत्यय असते, कर्म नसतो. आकर्मक भावेमध्ये हे फक्त लक्ष द्यायचं. पहा कशाला आकर्मक मध्ये फक्त कर्माला विभक्ती कर सॉरी कर्त्याला विभक्ती प्रत्यय असतात, कर्म नसतो. तुम्ही म्हणसाल याच्यामध्ये कर्ता कर्म आहे, याच्यामध्ये कर्ता कर्म आहे, पण हे प्रथमेत आहे. ज्याच्यात कर्त्याला विभक्ती प्रत्यय असलं, ज्याच्यात कर्त्याला विभक्ती प्रत्यय असलं, कर्म नसलं, ते भावे प्रयोगामध्ये जातात. पण कोणत्या? अकर्मक भावे. आणि ज्याच्यात कर्त्याला विभक्ती प्रत्यय असतो आणि प्रथमा म्हणजे सरळ सरळ कर्म हे प्रथमा विभक्तीत असते, त्याला कर्मणी प्रयोग म्हणायचं. बस संपला विषय. समजलं सर्वांना? चला समोरचा प्रश्न बघा, समानार्थाच्या दृष्टीने चुकीचा शब्द शोधा. तर याचं उत्तर काय आहे? सहोदर. याचं उत्तर काय आहे? सहोदर. ध्यानात घ्यायचं, समानार्थाच्या दृष्टीने चुकीचा शब्द शोधा तर सहोदर. हाडकं फोडून राहिले काय? कडल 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 वाज आवाज येतो. श्रावण महिना सुरू काही नाही, खिशात तर घालून नसेल आले. बाईने वह्या आणल्या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा. पा प्रयोजक क्रियापद, पा सिद्ध सिद्ध क्रियापद, शक्य क्रियापद आणि संयुक्त क्रियापद. आता आपला याचं उत्तर काय आहे? सिद्ध क्रियापद. मग सर प्रयोजक क्रियापद, जसं की एक एक नंबरचा प्रश्न, प्रयोजक, प्रयोजक म्हणजेच काय? दुसऱ्याकडून काम करून घेणे. सरळ सरळ दुसऱ्याकडून काम करून घेणे, स्वतः काम करत नसून तो दुसऱ्याकडून काम करून घेतो, त्याला प्रयोजक म्हणतात. म्हणजे दुसऱ्याशी संबंधित, म्हणजे सरळ सरळ तुमच्या भाषेत लिहितो दुसरा काम करतो. शक्य म्हणजे याचा अर्थ नंतर तीन प्रकार, तिसऱ्या नंबरचा ऑप्शन म्हणतो काय? शक्य काय असतो? पहा आता तुम्ही काय केलं की बा आता एखाद्या वेळेस काही करता करता थकता, मग थकल्यानंतर आराम करता, मग पुन्हा तुमच्यात काय एक ऊर्जा निर्माण होते, मग काय होतं? शक्य अर्थ निर्माण होतो. म्हणजे तुम्ही हा तुम्ही काय आता आता त्याला करवते, काय करवता असेल ते पहा, पण फिजिकल असेल, अभ्यास असेल, हा जरा सोच बदल दुनिया बदलेगी. बघा शक्य काय आहे? तो शक्य आहे. तो काय आहे? शक्य. शक्य काय सांगतो? सरळ सरळ शक्यता दर्शवितो. आणि संयुक्त ज्याच्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद, पहा संयुक्त धातू अधिक सहाय्य बरोबर संयुक्त क्रियापद, याला सहाय्यकारी क्रियापद म्हणतात. म्हणजे स्वतःचा अर्थ पूर्ण करण्यासाठी दुसऱ्याकडून काहीतरी कार्यक्रम करून घेणे त्याला संयुक्त असं म्हणतात. फक्त एवढं लक्षात ठेवा, बाकी काहीच नाही. त्याला संयुक्त क्रियापद म्हणतात. खरं उत्तर आहे सिद्ध क्रियापद. चला समोरचा प्रश्न, एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची, पहा एकाच अक्षर, अक्षर पूर्ण पूर्ण निर्मित होणे. I love you I love you जर आपण म्हणत राहिलो तर काय होतं, ते काय होणार आहे?
अनुप्रास अलंकार.
एखाद्या वाक्यातील किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे, नाद नाद लई खराब असतो, त्याच्यातून नादामुळे त्याला सौंदर्य प्राप्त होतो. काय होतो? सौंदर्य प्राप्त होतो. त्यावेळी होणारा अलंकार म्हणजे कोणता अलंकार? पा अनुप्रास अलंकार.
अनुप्रास.
कोणता अलंकार होणार आहे?
अनुप्रास.
अनुप्रास. पा नेहमी नेहमी त्योच नेहमी नेहमी त्योच कार्यक्रम म्हणलं तर अनुप्रास लक्षात ठेवायचा.
कारखाने कापते कापते कारखाने कापते
आणि उपमा म्हणला तिच्या सारखी कोणीच नाही, ती अशी दिसते जणू सुंदरीच, हा जणू गमे भाषे वाटे.
उत्प्रेक्षा अलंकार.
उत्प्रेक्षा अलंकार आहे नाही, ऑप्शन टाकलं नाही. पण उपमा जर म्हटलं की तो कशा सारखा दिसतो, समसमान सारखा, सरळ सरळ पा समसमान सारखा म्हणजे तिच्या सारखा, मग त्याच्या सारखा कोणीच नाही, म्हणजे एवढा आवड असते.
सण समान सारखा.
पहा यमक चालतून भरायचा आणि समोर चलायचं, मग उत्तर आहे तुमचा अनुप्रास. काय आहे? अनुप्रास, ध्यानात घ्यायचं. चला, खालीलपैकी ओष्ठ वर्ण कोणता आहे? कोणता आहे तर ओष्ठ, ज्याला प काय आहे? प. होटाशी संबंधित तुमचं आलं होट, तेरे मेरे होट मला चिपकले की प मारायचं. काय मारायचं? प. उच्चार करत असताना होट चिपकले, काय करताना? उच्चार करताना होट तुमचे चिपकले बुवा अचानक, तर त्याला म्हणायचं प. तो नाही टाळू नाही लावायची जीभ, होटाला होट तुमच्याच बरं का, दुसऱ्याच नाही, तुमचाच होटाला होट म्हणजेच काय रे प म्हणजे ओष्ठ्य, नाहीतर बाबा उ उ ओष्ठ्य. चला चला समोरचा प्रश्न, नर या शब्दाचा विरुद्ध लिंग. पहा व्याकरण हा सगळ्यात सोपा आहे. व्याकरण म्हणजे तुम्ही आणि व्याकरणातली सगळ्या गोष्टी म्हणजे परिसर, आणि हे घेऊन जर तुम्ही बरोबर आत उतरले, व्याकरण होतं जिंदगीचा, ध्यानात घ्या, त्याच्यात सगळं कणाकून बघा, नर या शब्दाचा विरुद्ध लिंगी म्हणजे सरळ सरळ म्हणलं नरासोबत कोण असते? मादी. वा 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 वा, जबरदस्त व्याकरण. पहा व्याकरण एकत्र येणाऱ्या दोन स्वरापैकी पहा, अहो स्वर काय आहे? एकत्र येणाऱ्या दोन स्वरापैकी पहिल्या स्वराचा लोप होतो व दुसरा स्वर कायम राहतो, त्या संधीला काय म्हणतात रे?
पररूप संधी.
पररूप संधी. त्याला काय म्हणतात? पररूप संधी. आणि विसर्ग लक्षात ठेवायचं. आणि ज्याच्यात आपण म्हणतो ना स्पर्श व्यंजन ज्याच्यात वापर केला जातो व्यंजन संधी, आला लक्षात?
व्यंजन.
म्हणून विसर्ग संधी दोन टिंब दिसले ठोकून द्यायचा, दोन टिंब विसर्ग पररूप संधी. चला ए खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. पा खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. तर म्हणलं स्वागता माधुरीमा. पा माधुरी जर आले असतं तर थोडंसं कन्फ्युज झाले असते तुम्ही, माधुरी आले असते कसं की जसं की तुम्हाला जसं ओळखायचं म्हणलं य त्व पण पना पा पण पना ई ई ता की गिरी I वा आई V.
तो पण पणा ई ता की गिरी वाई I V.
पा या त्व पण पना इता की गिरी I V. पा तुम्हाला सांगतो मी, जर तुम्हाला कोणाचे लग्न लावायचं असेल तर लगेच धोतर घालायचा, भगवा शर्ट घालायचा, लगेच उभं राहायचं. या त्व पण पणा इता की गिरी आई पुढं सारखा तांब्या ठेवा, लगेच आता दिसत जत्रुत हल्ली संप्रत उद्या परवा लगेच केव्हा जेव्हा पूर्वी मागे दिवसा रात्रीस मागा सारखा टिळा लावा. सोबत नित्य सदा सर्वदा सतत नेहमी दिवसभर अद्यापि आजकाल ज्याचा व्याकरण विशेषणाचे काय पा क्रिया विशेषणाचे प्रकार आहे, ध्यानात घ्यायचं.
या विषय
हीच आहे व्याकरण उचललं तेव्हा ठेवायचं. नित्य सदा सर्वदा सतत नेहमी दिवसभर करत राहा म्हणजे काय अभ्यास.
अभ्यास
काय करायचा अभ्यास, ध्यानात घ्या, नाहीतर पा गुरुजी जमला आता पा लक्ष द्या, अभ्यास करायचा. पा याच्यापैकी यत व पणपणा इता की गिरी आई वी असा जर प्रत्यय तुमच्या एखाद्या नामाला जोडून आलं समजून चालायचं भावाचक नामाचा प्रकार म्हणून केला जातो.
आहे.
पा लक्ष द्या, गारवा पा गारवा येत हो आहे का आहे. पा सरळ सरळ तुम्हाला सांगतो, ज्याला जे डोळ्याने दिसत नाही, ज्याला तुम्ही स्पर्श करू शकत नाही आणि ज्याची चव घेता येत नाही त्याला भाववाचक म्हणतात, त्याला भाव म्हणतात.
स्पर्श करता चव घेता येत नाही.
सरळ सरळ ध्यानात घ्या, स्पर्श करायचं नाही, ध्यानात घे, ते भाव आहे. ज्याला डोळ्याने पाहता येत नाही ते भाव आहे, ध्यानात घ्यायचं आणि पुढे चालायचं. उत्तर आहे गारवा. निरुपाय होणे या अर्थाचा वाक्य प्रचार ओळखायचा. पा एखाद्या वेळेस तुम्ही काय करता बाबा, जाम कष्ट करता, मेहनत करता, जिद्द चिकाटीने लढता आणि त्यावेळेस तुमचं आयुष्य निरुपाय होऊन जातो. पण जो प्रामाणिकपणाने कष्ट करतो, तुम्ही आणि तुम्ही जर जो प्रामाणिकपणाने खरी इच्छा बाळगून जर कष्ट करत असेल ना तर तो माणूस आयुष्यात कधी नाराज होत नाही. ध्यानात घ्यायचं. यश त्याला त्याला बोलवत असतो. तुमच्या गावचा यश नाही बरं का, म्हणजे आपल्या गावचा यश बोलवतो मग चाल चाललंय नाईन्टी प्यायला, तो यश नाही. तुमच्या ज्या इच्छा असेल तो यश तुम्हाला बोलवतो. म्हणून निरुपाय होणे याचा अर्थ ओळखायचा तर ते सरळ सरळ काय आहे, हात टेकणे.
हात टेकणे.
म्हणजे एखाद्या वेळेस तुम्ही काय करता की बाबा की खूप झालं, खूप प्रयत्न केले ना, आता काय झालं, मला यश प्राप्त होत नाही. पण ज्यांनी प्रामाणिकपणाने यशाकडे वळाला ना तो माणूस कष्टाकडे वळाला त्याला भेटतोच. मला सांगा, एक आपला शेतकरी राजा असतो आणि शेतकरी राजाने ठरवलं, मला सांगा यश केव्हा प्राप्त होतो, एक मिनिट लक्ष द्या, यश केव्हा प्राप्त होतो ज्यावेळेस, आता मला सांगा एखादा शेतकरी आहे, आता हा शेतकरी आहे, हा आता हा शेतकरी आहे आणि या शेतकऱ्याने ठरवलं मला पेरणी करायचं, मग नांगरणं करायचं, पण पाणीच नाही. ध्यानात घ्या, पहा याच्यातून सारांश काय होतो, पाणीच नाही. मग शेतकरी पाण्याचं पाण्याची वाट पाहतो. मला सांगा शेतकऱ्यानं पाण्याची वाट पाहिली आणि वावर तसाच पडिते भाऊचा, तसाच पडिते आणि वा-, पाण्याची वाट पाहतो, पाण्याची वाट पाहतो, बद बद पाणी पडतो, मग नांगर हाणायला निघतो, मग टायर फसणार नाही, मग पेरणी करतो, जमणार आहे का, बीज उगणार आहे का? ए बाबा शेतकऱ्यांनी जर शेतकऱ्यांनी जर शेतकऱ्यांनी शेतकरी काय करतो, अगोदरच तयारीला असतो, नांगरटी करतो, खत पेरतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतो, रोट्या घालून बसतो आणि फक्त पाण्याची वाट पाहतो. पाणी पडणे आणि पेरणे आणि बीज उगणे संग होतो बाबा. याच्यातला सार कसा असतो, काही बाद असे असे असते, मस्त मीटिंग बसते त्यांची आणि मीटिंग बसल्यानंतर काय म्हणतो, हा काय म्हणतो त्याला, हा, भरतीच नाही, भाऊचा गोळा चालला फक्त सहा मार्काचा आणि हा त्याला म्हणतो भरतीच नाही. मग अचानक भरती पडली, भाऊ का आउट ऑफ ग्राउंड मारणार आहे का, बरं झाला इकून तिकून, हा का म्हणतो भरती तरी पडायला पाहिजे. म्हणजे याचा एवढा दांडगा अभ्यास, पडल्या पडल्या हा नव्याण्णव मार्काचा पेपर मारेल. बाबा अगोदरच तयारी ठेव, म्हणजे काय होईल, म्हणजे जसं शेतकऱ्याने अगोदरच पेरणी नांगराची सुविधा केली त्याच पद्धतीनं हे आयुष्य आहे आणि असं जुळावं लागतं. जर अशी मेहनत घेतली तरच बाबा तू सक्सेस होशील, नाही तर भरतीच नाही, भरती येईल फक्त गर्दा करशील बाबा तू, म्हणजे जे गर्दा असं करशील की येणाऱ्या तर दोन तीन तुडवशील तर तुडवशील, म्हणजे लागणाऱ्या घरी काढशील. तसं नको करू, फक्त लक्ष ठेव, सोडवायचं तयारी करायची कशी, सहज म्हणून आयुष्यात तयारी करू नका. कॉम्पिटिशन आहे, जो मेहनत करेल तोच यशस्वी होईल, सहज म्हणून टिकणार नाही. ध्यानात घ्यायचा आणि गावाच्या डीपीवर चढायचं. पा विजेच्या अनियमित पुरवठ्याबाबत वीज मंडळ अधिकाऱ्यांच्या लिहिलेल्या पत-, म्हणजे पत्राचा प्रकार कोणता, म्हणजे झोपकाडीत मारणे, म्हणजे तुला सुट्टीच नाही.
म्हणजे लाईनमन आला आणि हाणला आणि मी लय मोठा कार्यक्रम केला, वा माझ्यासारखा गावात कोणीच कार्यक्रम करणार नाही, मी लाईनमन आज ठोकलाच, पण तुला आत नेल्यावर काय ठोकते हे तू कोणाला सांगत नाही, म्हणून ध्यानात घे. पण विजेच्या नियमित पुरवठ्याबाबत तसं करायचं नाही, नियमाचं उल्लंघन करायचं नाही, सरळ सरळ कागदोपत्री बोलायचं. काय विजेच्या अनियमित पुरवठ्याबाबत विधिमंडळ अधिकाऱ्यांच्या लिहिलेल्या पत्राचा प्रकार कोणता? मागणी पत्र का? मागणी पत्र मागायचं का? अनौपचारिक काय पत्र हे बी मागायचं नाही. तक्रार पत्र करायचे. काय करायचं? तक्रार पत्र. चौकशी पत्र काय ते काय दारू पिऊन बसला होता चौकशी बैठक बसवायले, म्हणून द्यायचं तक्रार पत्र. मध्ये उत्तर काय असेल तुमचा? तक्रार. जो प्रयत्न करतो तोच यशस्वी होतो. जो पा आला की नाही आपल्या यशाबद्दल, ज्याच्या अंगी प्रयत्न करण्याची क्षमता असते तोच खरा यशस्वी होत असतो. म्हणून घ्या, जो प्रयत्न करतो तोच यशस्वी होतो. वाक्यात किती सर्वनामे आहे पा, जो तो, लक्ष द्या, जो तो पाच सर्वनाम, सर्व नाम, पाच सर्वनामाचे प्रकार जर विचारले, प्रकार ए प्रकार विचारले तर सहा, पाच, आणि एकूण सर्वनामे विचारले एकूण तर नऊ, एकूण सर्वनामे नऊ असा प्रकार विचारला जातो.
सहा नऊ.
पहा तुम्हाला म्हणला सर्वनाम बी तुम्हाला जर व्यवस्थित जमलं की तुम्हाला तुम्ही पुजारी होणार, व्याकरण जमलं म्हणजे पुजारी झाले, पोटाला पोटभर खाणार. लक्षात द्या कसं, मी तू तो हा जो कोण काय आपण स्वतः, हे एकूण सर्वनामे आहे नऊ. मी तू तो हा जो कोण काय आपण स्वतः म्हणलं की बाबा लगेच एकूण सर्वनामे नऊ, सर्वनामाचा प्रकार सहा. वाक्य तुम्हाला ज्यावेळेस टॉपिक वाईज घेईल ना परफेक्ट ध्यानात घे, जो आणि तो, पा हे जो आणि हे तो दोन सर्वनाम. चलायचं समोर चला. ए बाबा, खारट या शब्दाची जात कोणती? खारट. पा खारट कसा लागला आंबा? खारट लागला. कसा लागला आंबा? खारट. मग विशेषण आहे, काय आहे? विशेषण. कोणता विशेषण? म्हणजे गुण विशेषण. ध्यानात घ्या, कोणता विशेषण? गुण विशेषण. पा सर्वनामाबद्दल सांगितलं क्रियापद. पा क्रियापदाला कुटुंब प्रमुख म्हणून म्हणल्या जातं क्रियापद, हे ध्यानात घ्या. क्रियापद म्हणजेच काय? कुटुंबाचा प्रमुख, म्हणजे म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजेच क्रियापद होय. आणि क्रियाविशेषण सरळ सरळ क्रियाविशेषण, ज्याच्यामध्ये हालचाल मुवमेंट असते ना त्याला क्रियाविशेषण म्हणतात. ज्याच्यामध्ये मुवमेंट असते त्याला क्रियाविशेषण. हे ध्यानात घ्यायचं, नाही तर तुम्हाला कालवाचक असेल, हा गतिदर्शक असेल, स्थितिदर्शक असेल, स्थलवाचक असेल, असे क्रियाविशेषणाचे प्रकार आहे. पण ज्याच्यात कृती असते, आता विश्वासमके देवे येणे वागितने तो शावे तो शोनी मज द्यावे तसा हे दान आहे.
सावधान
पा काय आहे? एक शांत रस आहे. काय आहे?
शांत.
शांत रस आहे. आणि शृंगार म्हणलं ना शांत, बघा एखादा माणूस शांत शांत जे डोळा लावतो तिकडं पाहतो शेजारी, मग शेजारी काय असे शृंगार करून बसलेलं असतं ना, याचं उत्तर शांत रस आहे. पण शृंगार रस असतं ना आपण म्हणतो ना, हा तू मावर केली मर्जी बहाल, नका सोडून जाऊ हा रंग महाल. म्हणजे नाचायसाठी बसते ना गौतमी पाटील, कोणी सोडतं का? एखाद्या व्यक्तीचा असू द्या, तुम्ही सर्वश्रेष्ठ व्यक्ती आहे, कीर्तनकार आहे, जबरदस्त व्याख्यान करताय, ज्याने आयुष्याबद्दल खरी धडपड केली, जसे विश्वास नांगरे पाटील असतील, त्यांनी मग ते त्यांचं व्याख्यान आहे. गर्दी पहा तुम्ही, गर्दी फक्त ज्यांना खरी गरज आहे आयुष्याची ती. आणि भाऊ फक्त म्हणलं ना आपलं याच्या चौकात दुस आपल्या याच्यामध्ये गौतमी पाटील येणार आहे आणि मोकार डान्स आहे बापा, लोकांचे पत्र पडतील एवढे लोक पत्रावर, असा कार्यक्रम राहत लोकांचा. पा लहानपणी व्यायाम करीत असे, पण सरळ सरळ पा तुम्हाला सांगतो, ए सरळ सरळ काय आहे याच्यामध्ये रीत त असे त त असे समोर कोणताही शब्द असू द्या ती रीत दर्शविते आणि वाक्याचा प्रकार आहे भूतकाळ. साधा काळ ओळखण्यासाठी तुम्हाला सांगतो, जर साधा काळ होणारच नाही केव्हा, ज्या वेळेस वाक्याचा क्रियापद संयुक्त क्रियापद असेल, धातू अधिक सहाय्यक असा संयुक्त क्रियापद असला ना तर वाक्यामध्ये साधा काळ होत नाही. ध्यानात घ्यायचं बाबा, वाक्याचा जो प्रकार आहे रीतीचा आहे. तुम्हाला ज्यावेळेस काळ टॉपिक वाईज घेईन ना परफेक्ट लक्ष दे. पाऊस आला तरी सहल जाणारच. पा आपण म्हणतो ना ती मला दिले नाही तरी मी पेणारच, असा असतो तो. जरी तरी म्हणजे संकेत दर्शवतो, घरच्याला बेवाडतो ना, हम करेंगे उसची शादीच, मला जर ती दिली नाही मी फाशी घेईन, मी दारू पिईन, नाही तर मी उडी मारेन, मारलं तरी चालेल, काही फायदा नाही. कारण जर इथं कसा पाहिजे, मी ह्या वर्षी नाहीच लागलो तरी मी पुढच्या वर्षी लागेल अशी मेहनत करीन, असा जर संकेत दर्शविला यश शंभर टक्के येईल. मी मरीन म्हणला, ती नाही भेटली तर मी मरीन, तर मला वाटतं माझ्याजवळ मी गळा दाबतो तो. बघ पाऊस आला तरी सहज जाणार, वाक्यातील सरळ सरळ काय आहे संकेत काय आहे, म्हणून संकेतार्थी वाक्य होणार आहे. पा स्वार्थ, स्वार्थ कसा असतो, ज्याच्या स्वार्थ लपलेला असतो, सरळ सरळ सांगतो. पा पा याच्यामध्ये अ आचा काय उल्लेख असतो, म्हणजे तो अभ्यास करतो, काय करतो अभ्यास, म्हणजे सरळ सरळ त्याचा काय आहे स्वार्थ आहे. विद्यार्थ सरळ सरळ क्रियापदाचा अर्थ वा बी वे यांना सुचवलेला असतो, त्याला विद्यार्थ म्हणतात. आणि आज्ञार्थ ए बाबा ए पाणी आण, तिला बोलून आण, हे नाही ए पाणी आण, म्हणून ध्यानात घ्यायचा. याचा खरा उत्तर काय आहे, संकेत. मराठीत कोणती विभक्ती प्रत्यय विरहित आहे की ज्याला विभक्ती प्रत्ययच वापरलेला नाही अशी विभक्ती सगळ्याला माहिती असेल, पण तरी सांगतो प्रथमा. कोणती आहे? प्रथमा. सप्तमीचा प्रत्यय काय आहे? तय्या तय्या. सप्तमीचा तय्या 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 हे लिहून घे. सप्तमीचा कारक अर्थ काय आहे? पा त्याच्यामध्ये स्थळाचा आणि वेळाचा बोध होतो, त्यालाच अधिकरण म्हणतात. त्यालाच काय म्हणतात?
अधिकरण.
अधिकरण म्हणतात. याला कारक अर्थ अधिकरण, याचा कारक अर्थ कर्ता, ध्यानात घ्यायचा. याचा कारक अर्थ संबोधन म्हणजे हाक मारणे, याला बी संबोधन. आणि याचा विभक्ती प्रत्यय नो आणि हो, ध्यानात घ्यायचा, नाही तर याच्यात याच्यात कार्यक्रम लागून जाईल. नो आणि हो हे पण विभक्ती प्रत्यय. आणि तृतीया ने एसी निसी ई ही, ने एसी निसी ई ही, हे विभक्ती प्रत्यय याला म्हणजे तृतीय विभक्तीमध्ये वापरल्या जात. आणि क्रियेचे साधन म्हणजेच करण होय, ध्यानात घ्यायचा.
करण.
तृतीय म्हणजे करण म्हणतात त्याला. याचा कारक अर्थ करण, ध्यानात घे, लिहून घे, मी लिहून देत नाही. पहा म्हणजे याचं उत्तर आहे, याचं उत्तर बरोबर आहे प्रथमा विभक्ती.
नाही सर.
आलं लक्षात? चला लक्ष द्या. हा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द मागा सांगितलं तरी याच्यातच सांगतो क्रियापद आहे. काय आहे? क्रियापद. जसं पहा लक्ष द्या, दोन असतोय. कर्म म्हणजेच काय? सरळ सरळ सांगतो, जो करतो करता आणि जो सोसतो तो कर्म असतो, ध्यानात घ्यायचं. करणारा करता, सोसणारा कर्म. कमी होतोय जास्त होतो तो कर्म असतो, कमी होतोय जास्त होतो काय असतो? कर्म असतो. हालचाल डोलचाल म्हणजे कर्म होय. पा त्रस पा कमी, आता तुम्ही म्हणता कमी होतो, पा सरळ सरळ कमी होतोय जास्त होतोय. ए बाबा कमी होतोय जास्त, हालता डोलतोय म्हणजेच काय? कर्म. ज्याला त्रास होतो तो कर्म, जो करतो तो करता असतो. पण मग कर्म कसा असतो बघा, राम आंबा खातो म्हणजे कळायला पाहिजे तुम्हाला. राम आंबा खातो, खाणारा कोण? राम. राम झाला करता आणि कर्म आंबा.
आंबा.
खाण्याची न्याची क्रिया जर दुसऱ्यावर घडत असेल तर वाक्यात कर्म आहे, आणि न्याची क्रिया स्वतःवर घडत असेल तर कर्म नाही. म्हणून आता असा वाक्य आला तर हे क्रियापदाचा जर प्रकार ओळखा ओळखला तुम्हाला तर सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद ज्याच्यात करता कर्म नाही हे लक्षात ठेवायचा. म्हणून सरळ सरळ आंबा खातो, आंबा खाताना रामा कमी झाला जास्त झाला, झाला की नाही? कमी होतंय जास्त होतं, पण खाताना आंबा कमी होतोय. पहिले असं असं हे करतो ना, बारीक पिळतो, वरचा टोक फोडतो, गप्पाडकन लगे गुटली इथं आहे की नाही? बस बसा काढा दोन घंटे. बघा त्याच्यामध्ये सरळ सरळ क्रियापद वाक्य, सरळ सरळ वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियापद त्याला म्हणतात क्रियापद. धातू सगळ्या मूळ धातू तुम्हाला सुद्धा करता म्हणजे काय सांगितलं, सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटून जाणार आहे. म्हणून फक्त पर्याय परीक्षा भूमिका आपण घेणार आहोत. बघा पक्षी झाडावर बसलं बसतो, वाक्यातील शब्द अव्यय ओळखा. झाडावर पा एखाद्या नामाला जोडून आलेला शब्द तो शब्द अव्ययाचा कार्य पार पाडतो. कोणाच्यावर? झाडाच्या वर. मग झाडावर हा शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे. बघा सरस आई सारखी आईच, यामध्ये अलंकार ओळखा. सरळ सरळ तिच्यासारखी तीच असा प्रकार आला तर काय होईल?
अनन्वय अलंकार.
अलं अनन्वय अलंकार अशा पद्धतीचा प्रकार होईल. पहा लक्ष द्या, पुढील वाक्यातील योग्य केवळ प्रयोगी ओळखा. ए लक्ष द्या, पहा किती उंच मनोरा हा मा आपण म्हणतो, आपण असं म्हणणार आहे आई किती उंच मनोरा हा, असं म्हणत नाही. अरे रे रे किती उंच मनोरा असं म्हणू शकत नाही. ईश किती मनोरा उंच असं म्हणू शकतो का आपण? नाही. आपण म्हणणार काय, अब केवढा उंच हा मनोरा, म्हणजे अचानक पा म्हणजे हा केवळ प्रयोग अव्यय. ज्यावर केवळ प्रयोग असते, एखाद्या वेळेस तुमची एखादी भावना दाटून आली आणि भस्कन बाहेर पडली त्याला केवळ प्रयोगी अव्यय म्हणतात. समजा तुम्ही गेले कुठं आणि म्हणले अरे बापरे, म्हणजे काय साप दिसला तवा, म्हणजे एखादी भावना तुमच्या तोंडात अशी दाटून आली आणि भस्कन बाहेर पडली त्यालाच केवळ प्रयोगी अव्यय असं म्हटल्या जातं. पण इथं योग्य बसणार आहे अब ब. अशा पद्धतीत हसत खेळत आपण व्याकरणाचा शेवट केलेला आहे. तर मित्र हो, आपल्या या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, आपल्या गोरगरिबांच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा ताकी त्यांचा बी येणाऱ्या काळामध्ये फायदा होईल. चला तर भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. चला, तुम्ही वेळ दिला, आम्ही तुमचा वेळ घेतला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.